माझा अंत्यविधी आणि मी जिच्यावर प्रेम करायचो तिचा लग्नाचा विधी एकाच वेळेला जेव्हा होतो ना, त्यावेळेला लिहिलेली कविता आहे. तर सुरू करतो तुमच्या समोर. तिचा एक एका बाजूला विधी आणि माझा एका बाजूला कोणता विधी आहे ना, त्याचा मेळ घालण्याचा प्रयत्न केलाय. आठवण येईल का ग तुला तुझ्या सासरी जाताना, विचार करशील का ग माझा तोंडून उखाणा घेताना. आठवण येईल का ग तुला तुझ्या सासरी जाताना, विचार करशील का ग माझा तोंडून उखाणा घेताना. पहिले पाऊल टाकशील जेव्हा सासरी तू तुझ्या, इकडे जीव निघून जाईल या शरीरातून माझ्या. ओवाळणी करतील तिची तुझी तिथे खूप आनंदाने, ओवाळणी करतील जेव्हा तुझी तिथे आनंदाने, खूप रडतील ग माझे मित्र मी कायमचा जाण्याने. लाखात एक सून म्हणून तुझे कौतुक तिथे होईल, लाखात एक सून म्हणून तुझे कौतुक तिथे होईल, तेव्हा चांगला होता हा बिचारा अशी चर्चा इथे होईल. अंतरपाठ होईल ना तुझा दुसरा दिवस, अंतरपाठ होईल ना तुझा, तू मिठीत असेल कोणाच्या, इकडे विधी संपेल माझा, मी खांद्यावर असेल इतरांच्या. ती मला आता ती मला आता विसरली. बघा, नव्या संसाराची नवी स्वप्ने तुला येऊ लागतील, नव्या संसाराची नवी स्वप्ने तुला येऊ लागतील, माझ्या स्वागतासाठी ठेवलेली लाकडे इथे जळू लागतील. अर्धांगिनी म्हणून जेव्हा तुझ्या हातात त्याचा हात असेल, अर्धांगिनी म्हणून जेव्हा तुझ्या हातात त्याचा हात असेल, कुंदके फोडलेल्या माझ्या प्रेताची तेव्हा मात्र राख असेल, तेव्हा.